Hi friends, Swapna Khushboo चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. फ्रेंड्स, आज आपण संत तुकाराम महाराज यांच्या जीवनाविषयी माहिती जाणून घेणार आहोत. त्याआधी तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. संत तुकाराम महाराज हे महाराष्ट्रातील एक थोर संत आणि कवी होते. त्यांचा जन्म पुणे जिल्ह्यातील देहू येथे झाला. ते वारकरी संप्रदायाचे एक महत्त्वाचे घटक होते आणि त्यांनी अभंगाच्या माध्यमातून समाजाला भक्ती, ज्ञान आणि नीतीचा संदेश दिला. तुकाराम महाराजांचे जन्म आणि बालपण. तुकाराम महाराजांचा जन्म इसवी सन सोळाशे आठमध्ये देहू येथे झाला. त्यांचे वडील वल्लोबा आणि आई कनकाई हे होते. बालपणापासूनच ते धार्मिक वृत्तीचे होते. संसार. तुकाराम महाराजांना सांसारिक जीवनात अनेक अडचणी आल्या. त्यांना पत्नी, मुलगा आणि आई वडिलांचे सुख सहन करावे लागले. हे दुःख सहन करावे लागले. अभंग रचना. तुकाराम महाराजांनी विपुल प्रमाणात अभंग रचले. त्यांच्या अभंगांमध्ये समाजाला दिशा देणारे विचार, भक्ती आणि नीतीचे मार्गदर्शन आहे. वारकरी संप्रदाय. तुकाराम महाराज वारकरी संप्रदायाचे एक महत्त्वाचे व्यक्तिमत्व होते. त्यांनी विठ्ठलाची भक्ती केली आणि लोकांनाही भक्ती मार्गाकडे वळवले. वैकुंठ गमन. तुकाराम महाराजांनी इसवी सन सोळाशे पन्नासमध्ये वैकुंठ गमन केले असे मानले जाते. तुकाराम महाराजांचे कार्य. तुकाराम महाराजांनी समाजाला अभंगाच्या माध्यमातून मार्गदर्शन केले. त्यांनी लोकांना सोप्या भाषेत तत्त्वज्ञान सांगितले. त्यांच्या अभंगांमुळे लोकांमध्ये भक्तिभाव वाढला आणि समाजाला नवी दिशा मिळाली. त्यांनी समाजातील रूढी आणि परंपरांवर टीका केली, ज्यामुळे समाजात सुधारणा झाली. शिवाजी महाराजांच्या काळातील एक थोर समतावादी संत म्हणून संत तुकाराम महाराजांचा गौरवपूर्ण उल्लेख केला जातो. आपल्याला लाभलेल्या अल्प आयुष्यामध्ये संत तुकाराम महाराज यांनी मराठी भाषेतील अजरामर अशा संत साहित्यात मोलाची भर टाकली आहे. कधीही भंग न पाहणाऱ्या हजारो अभंगाची रचना करून जनसामान्य मराठी भाविकाला आपल्या दैनंदिन आयुष्यामध्ये परमेश्वराची भक्ती कशी करावी याचा सहजपणे उल्लेख केलेला आहे. संत तुकाराम महाराजांचे आठवे पूर्वज विश्वंभर बाबा हे संत ज्ञानेश्वरकालीन महान साधू होते. विश्वंभर बाबांनी संत तुकारामांच्या कुळामध्ये विठ्ठल भक्तीच्या भक्तीला खऱ्या अर्थाने सुरुवात केली असे म्हणता येईल.
संत तुकाराम महाराज क्षत्रिय मराठा समाजात जन्माला आले होते. असे असले तरी ते स्वतःला शूद्र, कुणबी या, या जातीहीन समजत. अर्थात संत तुकारामांचा जातीव्यवस्था आणि वर्णव्यवस्था या गोष्टींवर अजिबात विश्वास नव्हता. यारे यारे लहान थोर, याती भलती नारी नर, असे म्हणणारे संत तुकाराम महाराज हे एक समतावादी थोर पुरुष होते. संत तुकारामांचा निष्पाप आत्मा आणि कोमल मन पत्नीच्या मृत्यू, मुलाला मृत्यू आणि दुष्काळ यामुळे दुःखाने भरून गेले. जगामध्ये परमेश्वर असेल तर त्याने इतके प्रचंड मोठे दुःख माझ्या आणि जगाच्या वाट्याला का येऊ द्यावे, असा मोठा प्रश्न तुकारामांना पडला. ते विचार करू लागले. जवळच्याच भामचंद्र डोंगरावर जाऊन त्या ठिकाणी त्यांनी निर्वाण मांडले. परमेश्वराचा धावा ते अतिशय व्याकुळ अंतःकरणाने करू लागले. परमेश्वराचे दर्शन अर्थात आत्मसाक्षात्कार त्यांना याच ठिकाणी झाला. तुकाराम महाराजांचे प्रसिद्ध अभंग. जे का रंजले गांजले त्यासी म्हणे जो आपुले. याचा अर्थ असा आहे की जे दुःखी पीडित आहेत त्यांना जो आपले मानतो तोच खरा माणूस आहे. आम्हा घरी धन शब्दाचीच रत्ने. याचा अर्थ असा आहे की आमच्या घरी शब्दाचीच संपत्ती आहे, ज्ञानाचेच भांडार आहे. काय तू माझा सखा पांडुरंग. याचा अर्थ असा आहे की तूच माझा खरा मित्र पांडुरंग आहेस. तुका म्हणे आता उरलो उपकारासाठी. याचा अर्थ असा आहे की तुकाराम महाराज म्हणतात की आता मी फक्त उपकारासाठीच उरलो आहे. तुका म्हणे होय मनासवेची बोलणे. याचा अर्थ असा आहे की तुकाराम महाराज म्हणतात की मनात जे आहे तेच बोलावे. तुका म्हणे आता पुरे झाले सोसणे. याचा अर्थ असा आहे की तुकाराम महाराज म्हणतात की आता पुरे झाले सहन करणे. जन्माचे ते मूळ पाहिले शोधून, दुःखासी कारण जन्म घ्यावा. पापपुण्य करुनी जन्मा येतो प्राणी, नरदेही येऊनी हानी केली. रज तम सत्व आहे ज्याचे अंगी, याच गुणी जगी वाया गेला. तम म्हणजे काय नरकची केवळ, रज तो सबळ माया जाळ. तुका म्हणे येथे सत्याचे सामर्थ्य, करावा परमार्थ अहर्निशी. अहर्निशी सदा परमार्थ करावा, पाय न ठेवावा आडमार्गी. आडमार्गी कोणी जन ते जातील, त्यातून काढील तोची ज्ञानी. तोची ज्ञानी खरा दुजियासी, वेळोवेळा या त्यासी शरण जावे. आपण तरेल नव्हे ते नवल, कुळे उद्धरील सर्वांची ती. शरण गेलियाने काय होते फळ, तुका म्हणे कुळ उद्धरिले. उद्धरिले कुळ आपण तरला, पूर्ण तोची झाला त्रैलोक्यात. त्रैलोक्यात झाले द्वैतची निर्माले, ऐसे साधियेले साधन बरवे. बरवे साधन सुख शांती मना, क्रोध नाही जना तीळभरी. तीळभरी नाही चित्तासी तो मळ, तुका म्हणे जन जळ गंगेसे ते. जैसी गंगा वाहे तैसे त्याचे मन, भगवंत जाण त्याचे वेळी. त्याचे जवळी देव भक्तिभावे उभा, स्वानंदाचा गाभा तया दिसे. तया दिसे रूप अंगुष्ठप्रमाण, अनुभवी खूण जाणती हे. जाणती जे खूण आत्मअनुभवी, तुका म्हणे पदवी ज्यासी त्याला. सुंदर ते ध्यान उभे विटेवरी, करकटावरी ठेवूनिया. तुलसी हार गळा कासे पीतांबर, आवडे निरंतर तेची रूप. मकर कुंडले तळपती श्रवणी, कंठी कौस्तुभ मणी विराजित. तुका म्हणे माझे हेची सर्व सुख, पाहीन श्रीमुख आवडीने. सदा माझे डोळे जडो तुझी मूर्ती, रखुमाईचे पती सोसरिया. गोड तुझे रूप गोड तुझे नाम, देई मज प्रेम सर्वकाळ. विठो माऊलिये हाची वर देई, संचरोनी राही हृदया माझे. तुका म्हणे काही न मागे आणिक, तुझे पायी सुख सर्व आहे. आपुलिया हिता जो असे जागता, धन्य माता पिता तयाचिया. कुळी कन्या पुत्र होती जी सात्विक, तयास हरिख वाटे देवा. गीता भागवत करीती श्रवण, अखंड चिंतन विठोबाचे. तुका म्हणे मज घडो त्याची सेवा, तरी माझ्या देवा पार नाही. करकटावरी तुळशीच्या माळा, ऐसे रूप डोळा दावी हरी. ठेविली चरण दोन्ही विटेवरी, ऐसे रूप हरी डावी डोळा.